Kolhapur Lok Sabha मतदारसंघातून श्रीमंत शाहू महाराज विजयी झाल्यानंतर गडहिंग्लजमधील दसरा चौकात गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. जनता दल, शिवसेना ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत जल्लोष केला. Kolhapur लोकसभा मतदारसंघात श्रीमंत शाहू छत्रपतींनी प्राध्यापक संजय मंडलिक यांच्यावर दणदणीत विजय मिळवला. शाहू महाराजांच्या विजयानंतर दसरा चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर फटाक्यांची आतषबाजी करत आणि गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा केला. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी शहरातून घोषणा देत बाईक रॅली काढली. हा विजय स्वर्गीय श्रीपतराव शिंदे आणि स्वर्गीय PN Patil यांना अर्पण करत असल्याची प्रतिक्रिया यावेळी स्वाती कोरी यांनी दिली. उपस्थित कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत जल्लोष केला. यावेळी संतोष चिकोडे, सुनील शिंत्रे, दिग्विजय कुराडे, बसवराज आजरी, महेश कोरी, नितीन देसाई यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.